तर चला फ्रेंड्स, आपण आज जात आहोत ते कुठे, तर ते तुम्हाला समोर समोर माहिती होईलच, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आज मुलांना आणि मिस्टरांना सुट्टी होती, आज आहे संडे, त्याचबरोबर आपण करणार आहोत खूप मजा मस्ती म्हणजे फन. तर हे बघा, दोन्ही साईडला तुम्हाला अगदी हिरवळ दिसत आहे. यावरून तर तुम्ही अंदाजा काढू शकता की आपण कुठे जात आहोत. आणि तुम्हाला एक हिंट देते, ते म्हणजे आपण चंद्रपूरला सर्वात जास्त फेमस काय आहे, जे सेलिब्रिटीसुद्धा बघायला येतात. तर चला, ओळखलं असेल कोणी आणि नसेल ओळखलं तर मी सांगून देते, ते म्हणजे ताडोबाचे जंगल. तर आपण जातो मोहुर्ली गेट आणि इथे गेटच्या अंदर जाताना आपल्याला चार्जेस लागतात. आणि रोड बघा, दोन्ही साईडनी भरगच्च जंगल आहे. तुम्हाला आतमध्ये ताडोबा न फिरता इथेही कधीकधी तुम्हाला टायगर मिळून जाईल, त्याचबरोबर वेगवेगळे प्र प्राणीसुद्धा मिळून जातील. आणि इथे कधीही तुम्हाला मध्ये उतरता येत नाही किंवा आपल्याजवळचा कचराही सुद्धा, म्हणजे काही चिप्स वगैरे खाल्ले असेल मुलांनी तर ते सुद्धा तुम्हाला खाली फेकता येत नाही, कारण इथे जर खाली फेकले आणि इथे खूप सारे जनावर आहेत, त्यांनी वगैरे ते चिप्सचे पॉकेट किंवा काही खाऊ नये त्यासाठी. आणि सोबत हा रस्तासुद्धा घाणेरडा व्हायचा नाही, म्हणजे अगदी क्लीन तो रस्ता आहे, तिथे झाडू मारायची गरज नाही, इतका क्लीन आहे तो रस्ता. तुम्ही असं म्हणू शकता. आणि इथे माणूससुद्धा उतरू देत नाही खाली गाडीवरनं, कारण इथे जंगल असल्यामुळे कुठेही कोणताही प्राणी असू शकतो, त्याच्यामुळे इथे नस इथे उतरू देत नाही. इथे जागोजागी झाडाला कॅमेरे लागून आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही काळजी नक्कीच घ्या. त्याचबरोबर आम्ही आता जाऊन पोहोचलो तो म्हणजे बटरफ्लाय गार्डनला. आम्हाला ताडोबाला नव्हतं जायचं, कारण ताडोबाला जायसाठी आणि तिथे फिरायची फिरायची वेळ नव्हती आमच्याकडे, कारण आम्ही अगदी घरूनच तीन वाजता निघालेलो होतो. आणि तीन वाजता निघाल्यामुळे मग आम्हाला काही ताडोबामध्ये नाही, पण अगदी ताडोबाला लागून जी मध्ये एक वॉल आहे ना, त्याच्या या वॉलच्या इकडे आहे बटरफ्लाय गार्डन आणि त्या वॉलच्या तिकडे आहे ते म्हणजे ताडोबाचं जंगल. अगदी लागूनच आहे, अगदी रोड एक आहे, सगळे एक आहे, म्हणजे अलीकडे आणि पलीकडे फक्त एका भिंतीचा फरक आहे. तर अशा प्रकारे आम्ही तिथे पोहोचलो. म्हणजे मुलांना हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? आहे खूप सगळं ठीक आहे, तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आम्ही आणि आता आलो आहोत आम्ही ते म्हणजे बिट चंद्रपूरला आहे ताडोबाच्या अगदी जवळच लागून, ते म्हणजे बटरफ्लाय गार्डन. अतिशय सुंदर, अतिशय मस्त आहे. इथून एंट्री आहे, तर आम्ही जस्ट एंट्री केलेली आहे. आणखी आमच्याबरोबर भरपूर जण आहेत आणि इथून मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. खूप सुंदर आहे, मुलांना खेळण्यासाठी सुद्धा मस्त आहे आणि मस्त आहे. तर मी जे जमेन ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे झाडं आहेत, अतिशय सुंदर
फोन यासाठी केला म्हणलं जर तुमचं काम आटोपलं असेल तर या म्हणलं इकडे बटरफ्लायला.
बटरफ्लाय. इथे आहेत केळीचे पानं.
ठीक आहे, ठीक आहे. नाही मी जर नसेल तर मग ये थोडंसं काम आहे, येऊन जा, मजा येते थोडीशी.
खेळासाठी या म्हणा, खेळासाठी या ना, खेळासाठी या.
तर इथे बघा वॉटर फाउंटन आहे, किती सुंदर दिसत आहे. म्हणजे इथे मुलांना खेळायला मस्त आहे आणि खूप काही खोल नाही आहे, काही नाही. मुलं अदनमधनं इथूनच फिरत आहे. आणि इथे फोटोशूट होतं लग्नाचं, जे प्री वेडिंग शूट वगैरे आहे ते इथे चाललेलंच होतं ऑलरेडी. आणि इथे होत राहतं असं काही ना काही. इथे खूप ग्रीनरी आहे, खूप सुंदर आहे. आणि आम्ही आलो तो टाईमही अतिशय सुंदर होता. तर आम्ही तीनला निघालो, आम्ही साडेतीनला येऊन पोहोचलो. आणि थोडासा नाश्ता वगैरे आम्ही आणलेला होता आणि पाण्याची बॉटल हवी होती, कारण इथून एकदा जर बाहेर निघालं तर तिकीट आणखी लागते आपल्याला. तर तिकीट होती, तर त्याच्यामुळे आम्ही मग घेतलं. माझ्या मिस्टरांनी आम्ही मस्त पिक वगैरे काढले, मैत्रिणी सगळ्यांनी आम्ही मिळून मस्त रील्स वगैरे काढले. आणि मुलं तर अगदी इथून हटतच नाही आहे. मुलं मस्त आहे. इथे खूप सारे फुलांचे झाडं पाहून आणि इथे बटरफ्लाय नावाप्रमाणेच आहे आणि खूप सुंदर. तर जिकडे जावं तिकडे तुम्हाला हिरवळ. सानूची तर अतिशय मजा, म्हणजे मुलं हरवतही नाही, असे मुलं मस्त इकडे तिकडे फिरत होती. माझे मिस्टर पाहत होते मुलांकडे वगैरे आणि आम्ही आपले रील्स काढत होतो. तर आयूचं काहीतरी वेगळं सुरू होतं. आयूचं होतं की आपण ताडोबाला जाऊ, अगदी मी सांगितल्याप्रमाणे लागूनच जंगल असल्यामुळे आणि लागूनच ताडोबा आहे, तर त्याच्यामुळे त्याचं म्हणणं होतं की साईडने तिथे जाऊ आणि तिथे काही ॲडव्हेंचर आहे ताडोबा म्हणजे याच्या पलीकडेच वॉलकडे, तर ॲडव्हेंचर करायचं होतं. पण आम्हाला बघता बघता इथे पाच वाजून गेलेले होते. त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की आता वेळ राहिली नाही, कारण पाच वाजता ते ऑलरेडी बंद होऊन जातं. तर आणि तिथे जे शेवटची जी सफारी होती तीसुद्धा पाचपर्यंत होऊन जाते, म्हणजे तीन ते पाच असते. आणि मला वाटते आता नाईट सफारी काहीतरी सुरू झालेली आहे. तर हे बघा इथे पिऊन एक फूल तोडलं, फूल तोडून मस्त लावून मस्त पीक घेतले, त्याचबरोबर आम्हीसुद्धा घेतले आणि मी इथे टाकलेले आहेत फोटोज. म्हणजे हे फोटो सेव्ह होऊन जातात आणि नेहमी आठवण राहून जाते, त्यासाठी म्हणून मी अधेमध्ये फोटो टाकत जाते. तर तुम्ही बघा आणि तुम्हाला खरंच आवडेल. आणि तुम्ही जर चंद्रपुरात राहत असेल तर सगळ्यांना माहितीच असेल, आणि नसेल राहत तर इथे आल्या तर ताडोबाच्या जंगलाबरोबर तुम्ही नक्की बटरफ्लाय गार्डनसुद्धा फिरू म्हणजे फिरा. खूप काही वेळ लागणार नाही आणि अगदी दोन तीन तासात तुमचं फिरणं होऊन जाईल, पण खूप छान वाटेल, मन प्रसन्न होईल, तुम्हाला टिफिन खाता येईल. सोबत इथे बटरफ्लायबद्दल खूप सारी माहिती आहे. तर ते इथे अशी छानशी माहिती लिहून दिली आहे तुम्हाला. आणखी एक पोर्शन आहे, एक पार्ट आहे जो मी तुम्हाला दाखवेलच नंतर शेवटी. तर तिथे तर प्रत्येक फुलपाखरांविषयी तुम्हाला माहिती दिलेली आहे, म्हणजे या जगात कुठे कुठे कसे कसे फुलपाखरं आहेत त्याच्याबद्दलही म्हणू शकतो. आणि हा आहे झुला, तर याला याला कोणता तरी लक्ष्मण झुला म्हणतात, सॉरी लक्ष्मण झुला याचं नाव आहे. तर याच्या खाली खूप सारं पाणी होतं आधी, आता जसं जसे दिवस जात आहेत तसं तसं तिथलं थोडंसं त्यांचं ते थोडंसं कमी झालेलं आहे. आणि पर्यटक लो लोकं तर येत आहेत, तसं काही नाही, कारण ताडोबा अगदी लागून असल्यामुळे इथे येऊन थोडंसं रेस्ट करतातच प्रत्येकजण. आणि ते झुल्यावर मस्त वाटतं, मुलं तर समोर जाऊन खूप मस्त असं झुला हलवत होती.
पाणी असलं की भीती वाटतं, पण आता पाणी नव्हती आणि खूप काही खोल नाही, त्याच्यामुळे भीती काही वाटत नव्हती. आणि इथलं मेंटेनन्स जर असं थोडंसं म्हणजे पहिलेच्यापेक्षा आता थोडंसं मला कमी वाटलेलं, नाही तर आधी आलो तेव्हा इथे म्हणजे इतकी लोकं दिसायची की खूप, आणि आता थोडीशी कमी झालेली होती. आणि ते पाणी आणि आणखी ते खूप सुंदर दिसायचं आणि असं खूप फुलून दिसायचं. तर तरी पण एक आहे की आपण जाऊन इथे मस्त रमू शकतो. जेव्हा हे आधी सुरू झाले ना, इथे वरती वगैरे खूप वेगवेगळ्या प्रकारची प्लांट्स लावून होती, खालीसुद्धा. आणि त्याचबरोबर इथे खालती जी ग्रीनरी आहे आणि इथे फुलपाखरं, म्हणजे हा एक एरियाच होता, इथे खूप सारी फुलपाखरं राहायची, खूप का खूप. हे पाहायसाठी खूप जणं स्पेशल यायचे. तर इथे बघा सानू सानूला आणखी तिथे बटरफ्लाय दिसलेच दिसले, तर ती म्हणते मम्मी बटरफ्लाय म्हणून सांगत आहेत. आणि त्याचबरोबर इकडे तिकडे म्हणजे आता थोडंसं मेंटेनन्स हल्ला आहे असं म्हणू शकतो. तर इथे झुल्यावरसुद्धा मी काहीसे पीक काढलेत जे मला खूप मस्त वाटले. आणि आता सोबत आमची सुरू आहे ते रील्स काढणं, मुलांचं आहे खेळणं. आमच्यानंतरसुद्धा एक फॅमिली आलेली होती, म्हणजे होत्या, मी सांगितल्याप्रमाणे प्री वेडिंग शूट सुरू होते एकीकडे. हा एरिया खूप मोठा असल्यामुळे ते छान वाटतं, ग्रीनरी आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण पण एक एक पार्ट घेऊन बसलेली होती. म्हणजे आम्ही इकडे आलेलो तर कोणी लक्ष्मण झुल्याकडे असेल, तर कोणी प्री वेडिंग शूटसाठी फुलांचे झाडं आहे तिथे असेल, तर आमचंसुद्धा इथे सुरू होतं. आणि प्रत्येकजण इथे येऊन फोटो काढतातच काढतात. आधी इथे खूप सारी गुलाबाची झाडं वगैरे होती आणि फोटो काढू श इतकी सुंदर वाटायचे खूप. तेव्हा वाटल्यास इथे फोटो काढू द्यायचे नाही, पण आता मात्र तिथे फोटो काढू देतात, कारण थोडंसं इथे आता तेवढं म्हणजे जे झाडं होती ती आता राहिलेली नाही, सोबत बटरफ्लायसुद्धा नाही. फक्त तुम्हाला बटरफ्लायविषयी माहिती वगैरे मिळेल, ते समोर आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. आणि पण मात्र खरंच जाण्यालायक आहे. आणि इथली ही जी झाडं आहेत सागवानाची आहे, बांबूची, मला काही माहिती नाही, पण खूप सुंदर वाटतं. म्हणजे इकडून तिकडून ती झाडं आणि मधनं रस्ता, इतकं सुंदर वाटतं की म्हणजे तुम्हाला दुसरीकडे कुठं जावं असं वाटणार नाही. आणि ते सगळं ओरिजिनल आहे, म्हणजे जी चेअरसुद्धा आहेत ना तीसुद्धा मस्त असं म्हणजे टायरपासून लाकडापासून बनवलेल्या आहेत. आणि बघा एकीकडे असं असं आहे, इथेसुद्धा मी रील्स बनवलेल्या. आणि तुम्ही माझे रील्स नसेल बघितलं तर नक्की जाऊन तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता. रमा नगराळे या नावाने इन्स्टावर माझं पेज आहे, तर तुम्ही नक्की जाऊन फॉलो करा. तर चला त्याचबरोबर बघा इथे सागवानाची झाडं आहेत ही, तर आणि ते कारण की सागचे जे कप जो हे आहे तो खूप पडलेली आहेत पानं, वाढलेली सुकलेली आणि खूप दूर दूर लावून आहे. तर हे बघा इथे म्हणजे जी बाज वगैरे आहे खूप खरंच खूप सुंदर वाटतं. आणि हे बघा मी तुम्हाला समोर नेते आणि तुम्हाला दाखवते. इथे जे मी सांगितल्याप्रमाणे चेअर्स ज्या बनवलेल्या आहेत ना त्या फक्त टायरपासून बनवलेल्या आहेत, म्हणजे यांनी रिसायकल जे यूज म्हणतो ना आपण ते केलेलं आहे. म्हणजे कोणतीही बेस्ट वेस्टपासून बेस्ट बनवलेलं आहे, कोणतीही वस्तू वाया जाऊ दिलेली नाही. आणि अतिशय सुंदर बैठ म्हणजे बैठकसुद्धा खूप छान आहे इथे बघा. आणि मुलं आता फिरून फिरून थोडी थकलेली होती, त्यांना थोडीशी एनर्जी हवी होती, त्याच्यामुळे आता आम्ही पाणी वगैरे पिलं. स्वरा रेडिओ बसली आहे, आई बसला आहे ते म्हणजे मोबाईल घेऊन. आता थोडासा निवांत वेळ मिळाला तर मुलं मोबाईल घेऊन बसलेली आहे. इथे हिरवळ नाही आहे, इथे मात्र तुम्हाला मस्त थोडंसं असं मातीचा जो सुगंध आहे, इथे मी पाणी टाकलं तर इथे मातीचा एवढा सुगंध सुंदर आला, तर म्हणजे मातीचा सुगंध आहे इथे.
आणि एक गावात आल्यासारखं मातीचा फील येतो. आणि बघा साईडने सुद्धा शेड्स वगैरे आहेत पाणी पाऊस आला की, आणि तिथेसुद्धा उन्हाळ्यामध्ये वगैरे तिथे बसायसाठी म्हणून सुद्धा त्यांनी चेअर्स ठेवलेले आहेत. आणि आयूचं मी सांगितल्याप्रमाणे आपलं काहीतरी वेगळं सुरू राहतच नेहमी. तर आणि इथे बघा, इथे असं म्हणजे ब एक बटरफ्लाय आहे जी तुम्हाला दिलेली आहे. आधी ही बटरफ्लाय खूप समोर होती आणि याच्यापेक्षा छान होती, म्हणजे ओरिजिनल नाही, अशी एक फोटो म्हणजे इथे गेले की आणि आपण आपले फिट पिक जर टाकले मोबाईलमध्ये स्टेटस लावलं तर कोणी समजून जायचं की बटरफ्लाय गार्डनला तुम्ही गेलेत, म्हणजे असं काही सांगायची गरज पडत नव्हती. आता हा बटरफ्लाय याच्यावरून सुद्धा ओळखतात. तर चला, ज्यांना माहिती आहे ते ओळखतात, नाहीतर मी तर सांगतच आहे. तर असं अशा प्रकारे आता हे बघा, हे आहे बाहेरचा, म्हणजे इथूनच आतमध्ये आपण एंट्री केली, आता इथूनच आपल्याला बाहेर निघायचं आहे. आणि मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर अगदी त्या गेटच्या अगदी समोरच आहे, हे आहे बटरफ्लाय. तर इथे बघा, इथे तुम्हाला पूर्ण म्हणजे बटरफ्लाय जे आहेत असे म्हणजे पूर्ण एक वॉल आहे. वॉलमध्ये त्यांनी खूप सुंदर अशी एक सीनरी टाईप सेट केलेला आहे आणि तिथे वेगवेगळे असे बटरफ्लाय त्यांनी ठेवलेले आहेत आणि त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला संपूर्ण ए टू झेड डिटेल माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. फक्त तुम्हाला थोडासा वेळ हवा आणि तुम्हाला ही जी माहिती आहे ती तुम्हाला हिंदीसोबत इंग्लिश दोन्हीही भाषेत तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे तुमची म्हणजे इथे माहिती आहे. आणि बघा, स्वरा आणि मी आम्ही दोघेही इथे होतो, तर इथे मी तेच सांगत आहे.
तर इथे आहे माहिती फुलपाखरांबद्दल. आणि इथे म्हणजे हे बटरफ्लाय गार्डन त्याच्यासाठी आहे, कारण इथे भरपूर माहिती देण्यात आलेली आहे फुलपाखरांबद्दल. तर गार्डनमध्ये आधी खूप होतं, पण आता जसं जसं ते जुनं होतं आहे तसं माहीत नाही, तिथे मेंटेनन्स बरोबर आहे नाही आहे, पण थोडं थोडं कमी झालेलं आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला हर एक बटरफ्लायबद्दल तुम्हाला माहिती लिहून दिलेली आहे, जे की तुम्हाला वाचायची आहे. हे बघा, असे चार्ट्स आहेत आणि असे खूप सुंदर त्यांनी काचांमध्ये, दगडांमध्ये, बघा या साईडला दाग दगड वगैरे आहे आणि इथे छान कोरीव इथे काच आणि त्याच्या अंदर त्यांनी खूप सुंदर असं खूप सुंदर आहे ते. आणि इथे अशी छान माहिती वगैरे दिलेली आहे तुम्हाला. तर हे बघा, इथे तुम्ही वाचू शकता, भरपूर मोठी माहिती आहे. इथे कसे कोणत्या कोणत्या प्रकारचे बटरफ्लाय वगैरे आहेत ते सगळं आहेत लिहून. आणि चला आता आपण आलो आहोत मध्ये, तर मध्ये सुद्धा बघा खूप सुंदर, खूप मस्त. तर हे अशा प्रकारे आहे. इथून आहे एक्झिट. तर बघा, हाच तो पोर्शन मी तुम्हाला सांगितलं की इथे बटरफ्लायबद्दल तुम्हाला भरपूरशा गोष्टी माहिती होऊन जाईल आणि वेगवेगळ्या प्रकारचे बटरफ्लाय आर्टिफिशियल का असं नाहीत पण तुम्हाला इथे दिसतील. आणि इथे एक चार्टसुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारचे बटरफ्लाय आहे आणि सोबत त्याचबरोबर आपलं झालेलं आहे सगळं पाहून. हा आहे या साईडने, एका साईडने आहे तुम्हाला रेस्टॉरंट. जर तुम्ही काही नाश्ता वगैरे नसेल आणला तर तुम्ही इथे येऊन रेस्टॉरंटमध्ये जेवू शकता. तिथे मस्तपैकी जेवणही मिळतं आणि नाश्ता तर असतोच असतो. हे बघा, ही जी वॉल आहे मी तुम्हाला दाखवत आहे, ही जे शेवट आहे ना आता याचा, तर त्याच्या त्या पलीकडे आहे तो म्हणजे ताडोबाचं ताडोबाचं जे जंगल आहे ते आहे, तिथनं सुरू होऊन जातं ताडोबा आणि तिथून सफारीला सुरुवात होते. तर आम्ही उशीर आल्यामुळे सफारी तर आता करणार नाही, पण याच्या पलीकडेच अगदी ॲडव्हेंचर आहे आणि त्याच्यासमोर आहे मग सफारीपासनं सुरुवात झालेली आहे. इथे बाहेर असे बेंचेस लावलेले आहे आणि हा आहे इथे आम येऊन तुम्हाला तिकीट काढायची असते. मला वाटतं छोट्या मुलांची पाचच्या वर मुलांची तिकीट आहे दहा वर्षापर्यंत दहा रुपये आणि त्याच्यानंतर आहे वीस रुपये, मोठ्यांची वीस रुपये आहे अशा प्रकारे. आणि इथे वॉचमन असतो, सोबत अंदर तिकीट काढणारेसुद्धा दादा बसलेले असतात. तोचबरोबर हा रोड आहे, रोडच्या पलीकडे बघा स्वराज मम्मीने घेतले होते कवट, कारण मला फार कवट आवडतात. आणि इथे एक आजोबा होते जे कवट विकत होते. हे बघा हा जो गेट आहे तोच आहे. हे जे जे इथनं तुम्हाला पिवळेवाले हे दिसत आहेत ठेवलेले आहे तोच आहे ताडोबाचा जंगल सफारी, तिथनं होते सुरू. हा इकडे आहे बटरफ्लाय गार्डन. तर हे बघा इथे असं लिहून आहे आगरझरीचं बटरफ्लाय गार्डन आहे आणि आगरझरीच्या साईडला आगरझरी गेट आहे. ताडोबाला जायला तुम्हाला दोन तीन गेट आहे, मोहुर्ली गेट आहे, आगरझरी गेट आहे गेट आहे आणखी शायद दोन आहे पण मला त्याचे नावं नाही माहिती. तर अशा प्रकारे आम्ही गाडी ठेवलेली होती अगदी समोर आणि हा रोड चालतो आणि इकडे गावसुद्धा आहे, एक आगरझरी गाव आहे, समोर मोहुर्ली गाव आहे. तर गावात लोकं असतात आणि टायगर कधी कधी त्यांच्या घरास म्हणजे तिथेसुद्धा येतो, त्यांना खूप भीती आहे मेन म्हणजे. आणि हे बघा कवठं अतिशय गोड अतिशय सुंदर होती. स्वराच्या मम्मीने अगदी फोडून टाकले आणि खायलासुद्धा सुरुवात केलेली. मी घरी आणले, घरी आणून मस्तपैकी त्याची चटणी बनवली आणि मस्त खाल्लेली. तर आता स्वरा आणि आम्ही वगैरे जे दिसत आहे पियूचे पप्पा आहे समोर. तर आता आम्ही जात आहोत आपल्या गाडीकडे, कारण आमची वेळ झाली, आता आम्हाला जायचं आहे घरी. पण घरी जायच्या आधी मी सांगितल्याप्रमाणे लागलेली होती भूक, तर आम्ही आता समोर जाऊन गाडीमध्ये आम्ही ठेवले होते चिवडा वगैरे चकला वगैरे होते आमच्याकडे, ते आता बाहेर जाऊन तिथे खातो छानपैकी मस्त जागा पाहून. आणि ते सगळीचकडे सुंदर जागा आहे, तिथे जाऊन आम्ही आता थोडासा नाश्ता वगैरे करतो. सोबत आता अंधार झालेला आहे. इथे जी तिकीट लागते ती त्यांना दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशा छानशा ब्लॉगबरोबर. नक्की ब्लॉग बघा. बाय.